Ambernathमध्ये सर्रासपणे आचारसंहितेचा भंग होत असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. Ambernath पूर्वेच्या शिवगंगा नगर परिसरातील फेज आठ आणि नऊ मध्ये भाजपच्या वतीने आचारसंहितेपूर्वी भिंतीवर रंगरंगोटी करून भाजपचं कमळ चिन्ह आणि फिर एक बार मोदी सरकार हे घोषवाक्य लिहिलं होतं. मात्र देशात सोळा मार्चपासून आचारसंहिता लागू होऊन देखील जवळपास वीस दिवस झालेत, तरीही हे चित्र आणि घोषवाक्य आहे त्याच परिस्थितीत दिसून येतंय. फेज आठ आणि नऊ परिसरातील मुख्य रस्त्यावरच हे चित्र असल्यामुळे हा सर्रासपणे आचारसंहितेचा भंग असताना देखील निवडणूक अधिकाऱ्यांचं याकडे दुर्लक्ष होत असल्याचं दिसून येतंय. शिवाय शहरात आचारसंहितेचा भंग होणार नाही यासाठी निवडणूक आयोगाचं भरारी पथक देखील तैनात आहे. मात्र हे भरारी पथक आणि निवडणूक अधिकारी आचारसंहिता राखण्यात कुठेतरी कमी पडत असल्याचं यावरून दिसून येतंय. आचारसंहिता लागल्यापासून आचारसंहितेचा भंग झालेला वीस दिवसातील हा दुसरा प्रकार आहे. त्यामुळे आचारसंहितेची अंमलबजावणी करण्यात निवडणूक अधिकारी कमी पडत असल्याचं या घटनेतून दिसून येतंय. या प्रकारानंतर आता निवडणूक विभाग संबंधितांवर काय कारवाई करणार हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.